सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी महाराज चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी असा संभाजी महाराजांचा लौकिक आहे. तसंच समाजकारण, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात त्यांनी आपलं वर्चस्व गाजवलं आहे. या प्रसंगी माजी महापौर जनार्दन कारमपुरी, प्रमोद गायकवाड, संजय जाबा, डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, मनीषा माने, कल्पवृक्षा गायकवाड, विजय भोईटे, बिरप्पा बंडगर, अजित पात्रे, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, व्ही. डी. गायकवाड, सोपान खांडेकर, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, विठ्ठल भनमारे, प्रमोद भवाळ, बळीराम एडके, प्राध्यापक मोहनदास गुमते यांच्यासह शिवभक्त, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.